कीर्तनकाराला फार एक मोठं टेन्शन असतं, खांदेकरी कसे असतील. खांदेकरी जर व्यवस्थित नसेल तर ते मडं वड्यालाच राहतं. गावातली एक म्हातारी कुठं न जाणारी, बारशाला नाही, पाचवीला नाही, तेराव्याला नाही, आजारी पडली मेली. गावातले लोक म्हटले आमच्या कार्यात नाही तर आम्ही मौतीला जाणार नाही. पोलीस पाटील म्हटले जिम्मेदारी माझी आहे, मी विल्हेवाट लावतो. पोलीस पाटलाने चौघ जण आणले जे संध्याकाळी व्यवस्थित घरी येत नाही, सहा नंतर तपासही लागत नाही, बायको दोन गावं फिरून येते तरी हा सापडत नाही. असे चौघ जण आणले, त्यांना पाचशे रुपयाची नोट दिली, नोट. आणि मग त्या चौघांनी ती म्हातारी उचलली. उचलल्याच्या नंतर दिवसा रस्ता सापडत नाही, सांजची वेळ. आणि त्या वेळेमध्ये ती म्हातारी उचलली, ओढ्या ओढ्याने निघाले ते चौघ जण. एकदम अशा लाईनीमध्ये चालत होते ते, ते तिरडी घेऊन इकडून तिकडून इकडून तिकडून तिकडून इकडं, पडती का काय पडती का काय. तेवढ्यामध्ये काट्याची फांदी होती ओढ्यामध्ये, बोरीचे काटे असतील, त्या फांदीला ती हलकी म्हातारी पस्तीसच किलो ती वरच्यावर लटकली आणि हे तसेच स्मशानामध्ये गेले. पण योगायोगाने पाटलाची म्हातारी तिथं सापडली. आता यांनी टाकलेलीच होती, जशी म्हातारी उचलली ते म्हटले म्हातारी काय हुशार आहे, आपल्या अगोदर येऊन पोहोचली, जाळा म्हटले लवकर उरकून टाका. तुमच्या लक्षात आलं असेल. गोड असं वातावरण आहे ईश्वराच्या प्रांगणामध्ये जमलेले तुम्ही सर्व संत मायबाप, तुम्हा सर्वांना मी मनापासून धन्यवाद देते आणि सांगून जाते, मानव देहाला आल्याच्या नंतर भगवंताचा परमार्थ नामचिंतन केल्यानंतर जे समाधान लाभतं ते जगामध्ये कोणत्याच गोष्टीने लाभत नाही. ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान नेमे आचरती जन, गाती ऐकती हरी कीर्तन ते समान विष्णुसी. जे देवाच्या समीप असतात, जवळ समीपता लक्ष्मी वल्लभतया जवळी, ही मुक्ती ज्या वैष्णवाला मिळत असते. जमलेले इथं सर्व वैष्णव बांधव, माझ्या माता भगिनी पुरुष वर्ग, तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देते. अनेक जन्माचे सुकृत पदरी त्याच्या मुखी हरी पैटा होय. अनेक जन्माचं पुण्य साठवून आपण या मंडपामध्ये बसलात. हा लग्नाचा मंडप नाही, हा धर्मजागराचा धर्म मंडप आहे. कोरोना नंतर, कोविड नंतर एक तरुण माझ्याकडे आला बाबा, आणि त्यांनी मला सांगितलं, आता एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ, नारळ भेटेल का, इकडं हे भेटेल का, कल्याण होईल का. कीर्तन झाल्यानंतर ते आले माझ्याकडं, म्हटले ताई फार नुकसान झालं माझं. मग किती रुपयाचं झालं? चार लाख रुपयाचं झालं. काय केलं होतं? तो म्हटलं काही नाही, दोन वर्ष काम केलं आणि दोन वर्षाच्या कष्टाचे पैसे जमवले चार लाख रुपये, कपड्याची दुकान टाकली, कोविडमध्ये दुकान बंद राहिली, उंदराने कार्यक्रम केला, नफा तोटा सगळं एक झालं. म्हटलं चार लाखाचं नुकसान झालं. ऐका माझं, तो तरुण नुकसान झालं म्हटल्याबरोबर मला थोडंसं वेगळं वाटलं. प्रोत्साहन देण्यासाठी मी म्हटलं तुमचं नुकसान नाही झालं, तुम्ही फायद्यात आहे. तो म्हटलं ताई चार लाखाचं नुकसान झाल्याच्या नंतर भाग बदलला की जेवण बदलतं, नुकसान नुकसानच आहे नाही का? चार लाखाचं नुकसान झाल्यानंतर कोणत्या भागामध्ये फायदा होतो? नुकसान झालं माझं, तोटा झाला ताई, फायदा झाला नाही. मी तरी म्हटलं तू फायद्यातच आहे. तो म्हटलं नाही तोटा झाला ताई. मी म्हटलं नाही फायद्यात आहे. तो म्हटलं सांगा कसला फायदा झाला? ऐका मला तुम्हाला सांगायचंय. मी त्याला सांगितलं कोविडमध्ये कोरोनामध्ये लाखोंच्या संख्येने माणसं आपल्याला सोडून गेली. गेली का नाही हो? गेली ना. या महासंकटामध्ये कोरोनामध्ये लाखोंच्या संख्येने माणसं आपली आपल्याला सोडून गेली, पण त्या लाखामध्ये आपण जिवंत आहोत, हा फायदा नाही तुमचा?
बरवे झाले.
क्या बात. गाथा संपत्ती एवढी मोठी आहे महाराज, शब्दा शब्दाला प्रमाण आहे. बरं झालं एवढं सांगायचंय मला, बरं झालं आपण वाचलात, बरं झालं आपल्या गावामध्ये आपल्याला सप्ताह करायला मिळाले, बरं झालं आपल्याला कीर्तन ऐकायला मिळालं, बरं झालं आपल्याला मंडपामध्ये बसायला मिळालं, बरं झालं ज्यांना कीर्तनाला यायचं नाही बरं झालं त्यांना इकडं तिकडं फिरायलाही मिळालं, बरं झालं ज्यांना वाचवलं ते चार दिवस जगतील, ज्यांना जगायचं नाही बरं झालं ते काही दिवसांनी घेऊन तरी बरं झालं, बरं झालं. हां, अगदी सप्ताह नव्हते तोपर्यंत अगदी वाईट परिस्थिती सगळ्यांची होती, पण हा आनंद पाहून खूप आनंद होतो सगळ्यांना. वैष्णवाची अवस्था अशी असते, कधी दिवाळी आहे कधी दसरा हे माहीत नाही, पण आपल्या सप्ताहाची तारीख किती आहे. इथं मनोर गावामध्ये आल्याच्या नंतर आवर्जून मला संत चरण हा अभंग घेण्याची इच्छा झाली, कारण कोण म्हणेल हा मनोर गावचा सप्ताह आहे. मला इथं आल्याच्या नंतर असं वाटलं इथं आळंदी पंढरी भरली की काय. आळंदी पंढरीसारखं या ठिकाणी वातावरण आहे, तीर्थक्षेत्रासारखं या ठिकाणी वातावरण आहे. अनेक संत महात्मे महाराज मंडळी तुमच्या गावामध्ये येतात, हे तीर्थक्षेत्र नाही मग काय? हा? इथं आम्हाला आल्याच्या नंतर हे एक एक पॉझिटिव्ह एनर्जी असते गावामध्ये गेल्याच्या नंतर. नाही तर काही काही गावामध्ये तिकडंच खो खो खेळताना माणसं सापडतात. पहिले गावात माणसं <laughs> म्हणजे अशा घटना घडत राहतात. सहज वासनेचे बीज जळून जाय. अभंग सगळ्यांच्या पाठातील आहे, अनेक वेळा ऐकलेला आणि गोड अभंग आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग आहे. संत चरण रज लागता वासनेचे बीज जळून जाय, संत चरण रज लागता मग राम नामे उपजे आवडी सुख घडोघडी वाढू लागे. संत चरण रज लागता कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे हृदय प्रगटे रामरूप. संत चरण रज लागता तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परिउपतिष्ठे पूर्व पुण्य. पण कधी संत चरण रज लागता, संतांचा सहवास झाला वासरेचे बीज जळून जाय. संतांचा सहवास झाला कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे हृदय प्रगटे रामरूप. त्रेतायुगामध्ये जेव्हा अयोध्येमध्ये भगवान श्रीराम प्रभूचं आगमन झालं, आणि आगमनानंतर माझ्या सीतामय्याची नजर हनुमंतरायावरती गेली. फार मोठी कामगिरी आहे, ते स्वतः भगवान शंकराचा अवतार आहे माझ्या हनुमंतराय. सीतामय्याने हनुमंतरायाकडे पाहिलं आणि लक्षात आलं, जर हनुमंतरायाने उडान घेतली नसती तर लंकेचा शोध लागला नसता. म्हणून हनुमंतरायाचे उपकार एवढे, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा. माझा जीव जरी जरी अर्पण केला तरी उपकार फिटणार नाही.
तुकोबारायच्या भाषेमध्ये
काही जरी दिलं तरी माझ्या हनुमंतरायाचे उपकार भेटणार नाही. जसं की एका अभंगामध्ये काय सांगू आता,
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार. काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार. माझ्या निरंतर सागविती काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता पायी जीव थोडा, जीव थोडा, ठेविता पायी जीव थोडा.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, हे प्रमाण ज्याला माहिती आहे त्याला माहिती आहे काय सांगू आता संतांचे उपकार. कारण काय या शब्दाचे अनेक प्रकार आहे. काय <laughs> काय चहा झाला, काय चहा झाला, काय पाहुणे, काय पाहुणे, काय या शब्दाचे अनेक प्रकार आहे. काय द्यावे त्यासी म्हटल्यानंतर काय सांगू आता संतांचे उपकार याचा अर्थ आपल्याला लागतो आहे की नाही. काय सांगू आता संतांचे उपकार कृतज्ञता व्यक्त करत असताना सीतामय्याला वाटलं फार मोठी कामगिरी आहे हनुमंतरायाची. जर हनुमंतराय नसते तर लंकेचा शोध लागला नसता. एवढं प्रेमळ आणि सोजवळ अंतकरणाचं हनुमंतरायाचं व्यक्तिमत्व आहे. ठेवा खाली. काय द्या दिलं पाहिजे उपकार फिटतील हनुमंतरायाचे. पटकन लक्षात आलं की माझ्या गळ्यामध्ये मोत्याची माळ आहे, माझ्या गळ्यामध्ये मोत्याची माळ आहे. स्त्रीत्व जागृत झालं. कधी कधी घरात जर अडचण असेल सहज एकदानी काढण्यात येते. हे बघा, अडचण अडचण म्हणू नका, हे घ्या. म्हणजे <laughs> अडचण अडचण म्हणू नका, आज माझा भाऊ जेवायला येणार आहे, अडचण अडचण म्हणायची नाही, हे घ्या, घेऊन या. <laughs> मी तिखट वाटून ठेवते, घेऊन या, टेन्शन घेऊ नका. हा, तसं हे स्त्रीत्व जागृत झालं. काय द्यावे त्याची भावी उतराई. कामगिरी एवढी मोठी आहे की नुसते कपडे देऊन भागणार नाही, पितांबर देऊन भागणार नाही. मोत्याची माळ काढली सीतामय्याने, हनुमंतरायाच्या गळ्यामध्ये टाकली आणि टाकत असताना उपहासाने बोलायला लागल्या मैया. हनुमंतराय म्हटले काय, ही मोत्याची माळ आहे. म्हटले हो, अनमोल आहे, कुठं भेटत नाही.
जगामध्ये बाकीच्या गोष्टीला मोल असेल पण ही अनमोल आहे, हिला मोल नाही. उपहासाने सांगणं म्हणजे सांभाळून ठेवा, पखवाज दिला तुम्हाला एकही खडा पाडायचा नाही. हा हा उपहासाने सांगणं. जसं आता लग्न सराई असते, लग्न सराईमध्ये एका बाईला लग्नाला जायचं होतं. लग्नाला निघाली बिचारी आणि दोन चार दुकानं फिरली. डबा घ्यायचा होता तिला. डबा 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 म्हणून गेली एका दुकानामध्ये, शंभर रुपयाचा डबा घेतला. <laughs> किती घेतला? शंभर रुपयाचा डबा घेतला. त्या लग्नामध्ये गेली. आता लग्नामध्ये गंमत अशी झाली की डबा घेऊन गेली, इथपासून इथपर्यंत नाव टाकलं पण वरमाईचा पत्ताच नाही. थांबावं लागलं. जोपर्यंत वरमाई भेटत नाही तोपर्यंत शंभर रुपयाचा डबा कुणाच्या हातात द्यायचा? कुणाच्या हातात द्यायचा? कुठं ठेवायचा मग तो? वा वा, पद्धत काय वेगळी नाहीये. <laughs> अगदी आपल्याच पायाखाली ठेवायचा. तेवढ्यात वरमाई आली. आलात तुम्ही? हो, किती वेळ झाला तुमचा वाट तुमची वाट बघते. या या लवकर. हे बघा, मी तुमच्यासाठी डबा आणलाय, मी तुमच्यासाठी डबा आणलाय, जपून ठेवा. दहा दुकानं फिरली तेव्हा हा डबा भेटला. हे बघा, इकडून नाव टाकायला सुरुवात झाली तर नाव इकडून भेटायला आलं. डबा जपून ठेवा, फक्त तुमच्यासाठी आणला. इतर लग्नामध्ये मी डबा डबा नेत नाही, फक्त तुमच्यासाठी. तुमचा स्वभाव पाहिला आणि डबा आणला. वरमाई हुशार होती, तिने तो डबा पटकन हातात घेतला, मागच्या खोलीमध्ये गेली, पेटी उघडली, पेटीमधून सत्तर रुपयाची साडी काढली आणि ती घेऊन आली. हे बघा पाहुणेबाई, बाकीच्या पाहुण्याला असा कलर दिला नाही, तुमच्यासाठी स्पेशल जपून ठेवली होती, व्यवस्थित घाला. पुढच्या दिवाळीला तुमच्या घरी येईपर्यंत हीच साडी तुमच्या अंगावर. वा वा वा. हे जसं उपहासाने सांगणं आहे. हनुमंतराय जपून ठेवा, मोत्याची माळ आहे, कुठं भेटत नाही, अनमोल आहे. मला सांगू द्या, लेकराला आईशिवाय अनमोल काहीच नाही, भक्ताला देवाशिवाय अनमोल काहीच नाही. हनुमंतरायाने ती अगदी माळ गळ्यातून काढली आणि एक एक मणी फोडायला सुरुवात केली. मणी फोडतायत, खाली टाकतायत. मैयाला राग आला. सीता मैया म्हटल्या, हनुमंतराय मला वाटलं बाकीच्यांपेक्षा तुम्ही वेगळे असाल, हे काय पेरवे का खायला? मोत्याची माळ आहे, फोडून खाली टाकताय, चाखून खाली टाकताय. नाही मैया. मग मैया तुम्ही आत्ताच म्हणालात ही मोत्याची माळ आहे, अनमोल आहे. मग ही जर जगतामध्ये सगळ्या गोष्टीपेक्षा अनमोल आहे तर या अनमोल मोत्यामध्ये माझा अनमोल भगवंत शोधतोय, सापडत नाही. माझा देव, माझा देव मला सापडत नाही, मी शोधण्याचा प्रयत्न करतोय. भक्ताला देवापेक्षा अनमोल काहीच नाही. सीता मैयाला राग आला. हे बघा हनुमंतराय, तुमचा देह सुद्धा अनमोल आहे, माणसाचा देह सुद्धा अनमोल आहे. माणूस जेवढा शरीरावरती प्रेम करतो जगात कशावरच करत नाही. डॉक्टरनी जर सांगितलं अमुक अमुक रोग घालवायचा असेल तर तुमची पाच चक्कर विकावी लागेल. तो काय म्हणे, राहू द्या, मरतो. तो म्हणतो ती जाऊ द्या, आणखी कर्ज घेऊ घेतो पण मी वाचलो पाहिजे. आमचे गुरुवर्य वैकुंठवासी गोविंद महाराज केंद्रे सांगायचे, एका माणसाला अंगठ्याला, पायाच्या अंगठ्याला भृंग नावाचा रोग झाला. डॉक्टरकडे गेला, डॉक्टरने सांगितलं भृंग नावाचा रोग आहे, तुम्हाला अंगठा काढावा लागेल. तो म्हटला जर पाच बोटातून जर अंगठा काढला तर राहिले किती? चांगले दिसतील का? चार जण चांगला. तो बॉस आहे ना, <laughs> अंगठा बॉस आहे, तो बॉस जर बाजूला गेला तर त्यांची इमेज राहणार नाही. जर अंगठा काढला तर नाही जमणार का? डॉक्टरने सांगितलं जर अंगठा नाही काढला तर भृंग नावाचा रोग तुमच्या घोट्यापर्यंत जाईल, मग घोट्यापासून पाय काढावा लागेल. म्हटलं जर पाय नाही काढला तर, म्हटले तो जो घोट्यापर्यंत आलेला रोग आहे ना तो गुडघ्यापर्यंत जाईल. जर गुडघ्यापासून पाय काढला नाही तर कालांतराने चार सहा महिन्याने पाय तुम्हाला मांडीतून काढावा लागेल. तो म्हटला नाहीच मांडीतून काढला तर डॉक्टर म्हटले लोक तुम्हाला घरातून बाहेर काढतील, राम नाम सत्य. तुमच्या लक्षात येतंय? मग तो माणूस काय म्हणेल, राहू द्या अंगठा. नाही, त्याने सांगितलं अंगठाच काय, पाचही बोटं गेले तरी चालेल, पण मी वाचलो पाहिजे. हनुमंतराया देहावरती माणसं प्रेम करतात, मोती फेकून दिले तो तुम्ही, काही हरकत नाही, तुमचा देह सुद्धा अनमोल आहे. या तुमच्या देहामध्ये, तुमच्या हृदयामध्ये भगवान श्रीराम नसेल, त्याग करेल करसाल का तुम्ही या देहाचा? त्याग कराल देहाचा तुम्ही या? हनुमंतरायाने सांगितलं हो. त्या त्रेतायुगामध्ये सीतामय्याच्या सांगण्यावरून जेव्हा हनुमंतरायाने छाती फाडली, कशाचं दर्शन झालं?
श्री राम जानकी श्री राम जानकी
जानकी
मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए।
मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम के मुझको रस चाहिए। सुख मिले
जय हो.
सुख मिले मुझको पीने, सुख मिले मुझको पीने।
वा वा. ज्यांनी हृदयाचं मंदिर केलं त्यांच्या हृदयामध्ये भगवान श्रीरामाचं दर्शन झालं. हृदय देवाला अर्पण करा, हृदयाचा कचरा करू नका. आताच्या तरुणाचे जर हृदय फाडले, आताच्या तरुणांचे जर हृदय फाडले तर व्हॉट्सअपचे मेसेज काही काही इतके हृदय देऊन बसले का बाटल्याच बाहेर येतील. हृदयाबंदी काना केला आत विठ्ठल कोंडीला.
साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा.
वा वा.
ओ धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा.
हृदय देवाला अर्पण करा, फायदा होतो. हिरण्यकशिपूने भक्त प्रल्हादाला मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याने हृदय देवाला अर्पण केलं होतं. ज्याचं हृदय देवाला अर्पण आहे, देव त्याच्यासाठी धावतो. भक्ता राखे पायापासी, दुर्जनासी संहारी. मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने.
मेरी लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने.
क्या जाने कोई क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने, मुझे मिल गया मन का मीत ये दुनिया क्या जाने. मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने.
मेरी लगी श्याम संग प्रीत।